राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं थाटात भूमिपूजन झालं. सोन्या नावाचा सर्वात उंच वळू यंदाच्या कृषी प्रदर्शनात सर्वांचं लक्ष वेधून घेणार असल्याचं सांगण्यात आलं.
श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित 53व्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं होम मैदान इथं थाटात भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, कृषी प्रदर्शनाचे चेअरमन गुरुराज माळगे यांच्या हस्ते भूमिपूजन आणि सभामंडपाचं पूजन करून हातोडा मारण्यात आला. कृषी प्रदर्शनाचं यंदाचं 53वं वर्ष असून यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला दिसत आहे. 300हून अधिक स्टॉल्स या प्रदर्शनात असणार आहेत. तसंच प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे भारतातील सर्वात उंच सोन्या हा वळू यामध्ये सहभागी होणार आहे. तसंच डॉग आणि कॅट शो देखील होणार आहे. श्वान तसंच वन्यजीव प्रेमींनी यात सहभाग नोंदवावा असं आवाहन याप्रसंगी करण्यात आलं. दरम्यान कृषी क्षेत्रातील नामवंत कंपन्या तसंच सोलापूर जिल्हा कृषी विभागाच्या सहकार्यानं हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे. या कृषी प्रदर्शनाचा लाभ शेतकऱ्यांसह विविध कंपन्यांनी आणि नागरिकांनी घ्यावा असं आवाहन श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी आणि राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे चेअरमन गुरुराज माळगे यांनी केलं आहे.
या ठिकाणी कार्यक्रम सिद्धरामेश्वराच्या प्रतिमेचं पूजन करून आम्ही सुरू केलेलं आहे. सर्व देवस्थानचे विश्वस्त या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळ्यांच्या शुभकामना अशाच आहे की हे कृषी प्रदर्शन त्या चांगल्या पद्धतीने व्हावं.
यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व विश्वस्त, पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.